नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ग्रामीण भागातील तरुणांनी दूध व्यवसायाला करिअर म्हणून निवडलं पाहिजे. म्हणून आपण बघू शकतो की करिअर म्हणून दूध व्यवसायाला का निवडलं पाहिजे, तर सध्याच्या घडीला नोकऱ्याचं प्रमाण होईल तेवढं कमी झालेलं आहे आणि सरकारमार्फत जे नोकऱ्या निघत आहेत ते अतिशय तुरळक प्रमाणात निघत आहे किंवा मुलांचं प्रमाण जास्त झालं आहे आणि नोकऱ्या कमी झाल्या आहेत, असं झालं आहे की त्यामुळं तरुणांनी जास्तीत जास्त आपल्या व्यवसायाकडे वळलं पाहिजे, दूध व्यवसायाकडे एक करिअर म्हणून बघितलं पाहिजे, एक आपलं मानसिकता त्याच्यामध्ये एक स्टेबल केली पाहिजे की दूध व्यवसायामध्ये पण आपण करिअर करू शकतो. बाहेर देशामध्ये बघू शकतो की आपण नोकरीवरती विसंबून न राहता आपल्या मुलांना एक व्यवसायामध्ये पाडणं गरजेचं असतं, की त्यांना सुरुवात करून देणं गरजेचं असतं. की आपण बघू शकतो की एखाद्या गोष्टीची सुरुवात करायला आपल्याला खूप अवघड जातं, कारण सुरुवातीला कोणत्याही गोष्टीचं आपल्या मनावरती किंवा आपल्या डोक्यावरती दडपण असतं की माझ्याकडून ही गोष्ट होईल की नाही. परंतु सुरुवात केल्याच्या नंतर हळूहळू जेव्हा आपण हातपाय मारायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला प्रत्येक गोष्ट ही सोपी वाटायला लागते. एक व्यवसाय असो किंवा नोकरी असो, मग एखादी सुरुवातीला वाटायला लागतं की आपल्याला एखादी गोष्ट अवघड आहे, परंतु जसं जसं आपण त्यामध्ये करत जातो किंवा जसं जसं त्यामध्ये आपल्याला एक माहिती मिळत जाते किंवा त्यामध्ये आपण एक पारंगत होत जातो, तेव्हा आपल्याला कुठेतरी हा व्यवसाय सोपा वाटायला लागतो. सुरुवातीला व्यवसायाला खूप मोठ्या अडचणी येऊ शकतात. ज्याच्याकडं 2 ते 3 एकर शेती आहे त्यांनी हा व्यवसाय 100% करायला काहीही हरकत नाही आहे, कारण दूध व्यवसाय असा व्यवसाय की हा 12ही महिने चालणारा हा व्यवसाय, हा जीवनावश्यक वस्तूमध्ये मोडणारी ही वस्तू आहे दूध व्यवसाय. त्यामुळं दूध व्यवसायामध्ये आपण एक करिअर म्हणून करू शकतो. ज्याच्याकडं 2 ते 3 एकर शेती असू शकते त्यांनी आपलं पूर्ण फोकस 100% दूध व्यवसायात लावलं पाहिजे. कारण आपण बघू शकतो की एक आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं मार्केट आपण स्वतः शोधलं पाहिजे, कारण आपण आपल्या एक व्यवसायाला एक वेगळ्या उंचीवरती घेऊन गेलं पाहिजे. कारण आपण फक्त नोकऱ्या करणार कधी करणार, मराठी माणूस कधीपर्यंत नोकरी करणार, मराठी माणूस नोकरी देणारा झाला पाहिजे. परंतु कुठेतरी परिस्थितीमुळं आपली मुलं हा मोठा विचार करू शकत नाहीत आणि आपल्या घरचे पण हा विचार मोठा करू देत नाहीत आपल्या मुलांना. त्यामुळं आपल्या मुलांची मानसिकता एखादा व्यवसाय सुरुवात करण्याच्या अगोदरच खचून जात असते. त्यामुळं एखाद्या गोष्टीची आपल्या मुलाला सुरुवात करून देणं खूप गरजेचं असतं. सुरुवातीला कोणतीही गोष्ट अवघड वाटते, कारण एखादी अवघड गोष्ट करण्यामध्ये जी मजा आहे ना ती सोपी गोष्ट करण्यामध्ये नाही आहे. सुरुवातीला आपण बघू शकतो की गोठ्यावरती खूप साऱ्या अडचणी येऊ शकतात. आपल्याला चांगली जनावरे खरेदी करण्यासाठी भांडवल उपलब्ध होणार नाही सुरुवातीला, आणि चांगली वैरण उपलब्ध होणार नाही, कारण आपल्याला वैरणीबद्दल जास्त माहिती नसणार नाही आहे.
तर सुरुवातीला खूप मोठ्या प्रकारच्या अडचणी येऊ शकतात. वैरणीचा असो, पशुखाद्याचा असो, जनावर निवडीचा असो किंवा जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न असो, सुरुवातीला खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. कारण या अडचणीतूनच आपण आपला दूध व्यवसाय एक चांगल्या प्रकारे स्टेबल करू शकतो. सुरुवातीला आपण जास्तीत जास्त गोठ्यावरती खर्च न करता आपल्या होईल तेवढ्या ब्रीडिंगवरती काम करणं गरजेचं असतं. जेव्हा आपण ब्रीडिंगवरती काम करायला सुरुवात करतो तेव्हा कुठेतरी गोठ्यामध्ये चांगलं ब्रीड तयार होतं आणि त्यापासून आपल्याला दुधाचं उत्पादन जास्त मिळायला लागतं. आपण बघू शकतो की ब्रीडवरती काम केल्याच्या नंतर गोठ्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार होतं. आपण बघू शकतो की पंजाब हरियाणामध्ये जसं की बघू शकतो की तेथील शेतकऱ्यांनी ब्रीडिंगवरती काम केलेलं आहे चांगल्या प्रकारे आणि आपल्या मराठवाड्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आता सुरुवातीला चांगल्या प्रकारे ब्रीडवरती काम होत आहे. त्यामुळं आपण सर्वांनी सुरुवातीला ब्रीडवरती काम करणे गरजेचं असतं. कारण ब्रीड असं आहे की दोन म्हशीचं दूध एक चांगल्या प्रकारचं ब्रीडचं जनावर आपल्या गोठ्यामध्ये देऊ शकते. त्यासाठी चांगल्या प्रकारची ब्रीडची जनावरे गोठ्यामध्ये तयार करा. तरुणांना खूप मोठ्या प्रकारची संधी या दूध व्यवसायामध्ये आहे. कारण आपण फक्त नोकरीच्या मागे न लागता व्यवसायामध्ये करिअर करण्याची एक चांगली संधी आपल्या पुढं आहे. परंतु आपली जी मानसिकता आहे ती टिकून राहण्याची नाही आहे. कुठंतरी आपल्याला कुणाच्या तरी हाताखाली 8 तास जॉब करायचा आहे आणि बाकीचा वेळ एन्जॉय करायचा आहे, हेच आपल्या डोक्यामध्ये असतं. परंतु व्यवसाय ही अशी गोष्ट आहे की आपल्याला एक 5 ते 10 वर्ष आपल्या गोठ्याला असो किंवा व्यवसायाला द्यायचे आहेत. त्यानंतरचा जो काळ आहे तो फक्त आपलाच आहे. कारण व्यवसायामध्ये आपण स्वतः मालक असतो. कारण मालक जेवढे कष्ट करेल सुरुवातीला त्याच्यानंतर त्याला तेवढाच फायदा होणार असतो. त्यासाठी होईल तेवढा आपण दूध व्यवसायामध्ये लक्ष घातलं पाहिजे. तरुणांनी वेगवेगळ्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे. ब्रीडिंगवरती असो, फीडिंगवरती असो किंवा जनावरांच्या निवडीवरती असो, प्रत्येक गोष्ट शिकून घेतली पाहिजे आणि त्यावरती काम केलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.